Hello ladies, welcome back to my channel. तर आज आपण एक सॅलडची रेसिपी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये मी घेतलेले आहेत काकडी, गाजर, टोमॅटो आणि पनीर. सो फर्स्ट आपल्याला जी स्टेप करायची आहे ती म्हणजे एका ग्राइंडरमध्ये मी काही मिरच्या घेतल्या आहेत, सोबत थोडासा पुदिना, जास्त पुदिना नाही घ्यायचा कारण तो परत कडवट लागेल. नंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी आणि यामध्ये तुम्ही लसूणही टाकू शकता. मी स्किप केला आहे लसूण, पण लसूणची पण टेस्ट खूप छान येते. सॅलड आणखी क्रीमी होण्यासाठी इथे मी थोडंसं दही वापरलं आहे ड्रेसिंगसाठी. तर खूपच सिम्पल ड्रेसिंग आहे. जसं की मी त्यामध्ये सांगितलं, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही त्यामध्ये थोडंसं लसूणही घेऊ शकता, थोडी पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर आणि थोडंसं दही, आणि त्यासोबतच मी चाट मसाला ॲड केला आहे आणि काळं मीठ ॲड केलं आहे. रेग्युलर मीठ नका घेऊ वेट लॉससाठी. पुढची स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला काही ज्या व्हेजिटेबल्स तुम्ही घेतलेल्या आहेत, जसं की बीन्स आणि गाजर, टोमॅटो, हे एका कढईमध्ये तुम्हाला परतून घ्यायचे आहेत, ज्याच्याने ते सॉफ्ट होतील आणि सॅलड आपल्याला चांगला लागेल टेस्टला. त्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं तेल स्प्रे केलेलं आहे. जास्त तेल मी वापरलेलं नाही आहे, जसं की तुम्ही बघताय. त्यामध्ये मी सगळं परतवून घेतलं आहे. परतवून घेतलेल्या भाज्या मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या आणि आता थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये जे मिक्सचर केलं होतं दह्याचं ते टाकून घ्यायचं आणि पनीर त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. ते पूर्ण व्यवस्थित कोट होऊ द्या. आता लास्ट स्टेपमध्ये मी काकडी ॲड केली आहे आणि जे सौते केलेले पनीर होते ते पण मी त्यामध्ये ॲड करणार आहे. क्रंची फ्लेवरसाठी मी थोडीशी आहे ना वरतून मोड आलेली मटकी ॲड करणार आहे. ती मला पर्सनली खूप आवडते, तुम्ही यामध्ये टाकू शकता, नाहीतर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि वरतून मी थोडेसे पंपकिन सीड्स पण ॲड केलेले आहेत, ज्याच्यामुळे पूर्ण न्यूट्रिशन आपल्याला एकाच बाउलमध्ये मिळून जाईल. तर ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.